यवतमाळ शहरात वर्दळीच्या दत्तचौकात दिवसा डवळ्या युवकाचा खून यवतमाळ शहरातील दत्तचौक या वर्दळ असलेल्या भागात दिवसा डवळ्या एका पंचवीस वर्षीय युवकाचा चाकूने भोसकून निर्घुणपणे भीषण खून करण्यात आला आहे सुजल कार्तिक कैतवास राहणार तारपुरा यवतमाळ असे मृतक युवकाचे नाव असून दिनांक आठ जुलै रोजी संध्याकाळी सहा सुमारास दत्ता चौक ते वीर वामनराव चौक या मार्गावर दुचाकीने जात असताना सुजल कैतवास याला चार अनोळख्या आरोपींनी दुचाकीवर येऊन अडवले आणि त्याच्यावर चाकू आणि अन्नशास्त्रांनी हल्ला करून त्याच्या शरीरावर चाकूचे भीषण वार केलेत दोन वेगवेगळ्या बाईकवर स्वार होऊन आलेल्या चार आरोपींनी हा भीषण कोण केला असल्याची प्राथमिक माहिती घटनास्थळावर तपासात झुंपलेल्या पोलीस सूत्रांनी दिली दत्तचौकात झालेल्या या खुनाच्या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच अनेक पोलीस अधिकारी आणि कर्मचारी तात्काळ घटनास्थळी पोहोचले रक्ताच्या थारपळ्यात पडलेल्या सुजल कैतवास या युवकाला पोलिसांनी जिल्हा रुग्णालयात रवाना केले तेथे डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले अशी माहिती पोलिसांनी दिली यवतमाळ शहरात दिवसा ढवळ्या चौक या वर्दळीच्या परिसरात खुनाच्या या घटनेमुळे अवघ्या काही वेळतच संपूर्ण शहरात खळबळ माजली होती या युवकाचा खून का आणि कोणी केला याच्या मागे नेमके काय कारण याचे धागेदोरे उलगडण्यासाठी अवधुतवाडी पोलीस अधिकाऱ्यांनी सखोल तपास सुरू केला आहे घटनास्थळावरून दोन दुचाकीही ताब्यात घेतल्या यावेळी अतिरिक्त पोलीस अधीक्षक पियुष जगताप आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी भेट देऊन पुढील तपासासाठी मार्गदर्शन करण्यात आले दरम्यान चौकात घडलेले या खून प्रकरणी गुन्हे नोंद करण्याची प्रक्रिया संध्याकाळी उशिरा पोलिसांनी सुरू केली या घटनेतील सर्व आरोपी संध्याकाळपर्यंत फरार असल्याने पोलिसांनी त्यांचा सुराग लावून त्यांना अटक करण्यासाठी कारवाई सुरू केली होती